नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात A2Z process या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, कारण की यामध्ये लाडकी बहीण हा सध्याचा विषय चर्चेचा विषय ठरलेला आहे आणि त्याचबद्दल एक नवीन योजना जी नरेंद्र साहेब मोदी यांनी चालू केलेली योजना हेही देखील एकदम उत्तम आणि भरभरून याला देखील प्रसिद्धी मिळेल असं मला माझी खात्री वाटते. कारण की माझी लाडकी बहीण यामध्ये 1500 रुपये मिळत होते, पण आता या योजनेतून तुम्हाला 10,000 वर्षकाठी मिळणार आहे आणि तेही देखील अगदी उत्तम आहे. तर मित्रांनो आणि माझ्या लाडकी बहिणींनो, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण की असे नवनवीन मी व्हिडिओ घेऊन येत राहाल आणि तुम्ही लवकरात लवकर बघायला भेटणार. त्याची प्रोसेस काय आहे आणि हे कधी भेटणार आहे आणि <clears throat> form कसा भरायचा, तर मित्रांनो या योजनेचं नाव काय आहे आणि कसं हे पूर्ण डिटेल्स आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर ही कधी चालू होणार आहे, तर मित्रांनो यामध्ये या योजनेचं नाव देण्यात आले सुभद्रा योजना. सुभद्रा योजना आणि ही कधी चालू होणार आहे, हे वयाचं अट काय आहे, त्याची प्रोसेस कशी आहे, तुम्हाला कागदपत्रे कोणते लागणार आहे आणि हा ऑफलाईन आहे की ऑनलाईन, हे देखील तुम्हाला चालू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघत राहा. तर मित्रांनो यामध्ये सांगण्यात आलं आहे की जे पैसे तुम्हाला भेटणार आहे ते कुठल्याही कामासाठी तुम्ही वापरू शकता. त्याचंही काही तुम्हाला हे घे तुम्ही बाकीच्या ज्या स्कीम आहेत त्यामध्ये तुम्हाला सांगण्यात आहे तुम्हाला हेच घ्यायला लागेल तेच घ्यायला, तसं काही नाही या योजनेचं आहे. आणि या योजनेमध्ये ते बोलण्यात आलेलं आहे की तुम्ही हे कुठल्याही कामासाठी वापरू शकता, महिलांचे जे काम असेल त्या कामासाठी तुम्ही वापरू शकता. त्याचबद्दल तुम्हाला हे पैसे कधी भेटणार आहे, कारण की ही योजना आहे हा 17 सप्टेंबरला नरेंद्र मोदी या साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्ताने हे गिफ्ट म्हणून दिले जाईल महिलांसाठी आणि हे अगदी उत्तम आहे. लाडक्या बहीण योजना या सारखीच ही योजना आहे, पण तुम्हाला हे 5 वर्षासाठी हे 10,000 रुपये तुम्हाला वर्षकाठी भेटणार आहे, म्हणजे 6 महिन्याकरिता तुम्हाला 5,000 भेटणार आहे आणि हे तुम्ही कुठल्याही कामासाठी वापरू शकता. त्याचबरोबर मित्रांनो त्यासाठी किती पैसे आपल्या महिलांसाठी ठेवण्यात आले ते मिनिमम 55 कोटीच्या आसपास हे पैसे काढण्यात आलेले आहे 5 वर्षासाठी. आणि 55 कोटी हे एक अंदाजी रक्कम आहे आणि त्या अजून देखील वाढू शकते. त्याचबरोबर तब्बल 10,000 तुम्हाला वर्षकाठी भेटणार आहेत मित्रांनो आणि माझ्या लाडकी बहिणींनो. आणि हे तुम्ही कुठल्याही कोणत्याही कारणासाठी वापरू शकता, जसे घर खर्चासाठी आणि त्याला लागणारी जे डॉक्युमेंट आहे ते अगदी सोप्या, मतलब म्हणजे तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही, ते तुमच्याकडे उपलब्ध आहेत अशा डॉक्युमेंट्सची गरज आहे. तर त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे आणि आधार कार्डनंतर एक मोबाईल नंबर आणि ते मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे. हे तुम्ही कधी न चुकता करून घ्यावं आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म भरला पाहिजे, कारण की त्यानुसार हे पैसे लाडकी बहीणसारखंच हे पैसे येणार आहेत. तर तुम्ही मोबाईल नंबर हा लिंक करून घ्या. त्यानंतर आपला एक बँक पासबुक त्याला लागणार आहे आणि त्याला वयाची अट आहे 21 ते 60 वर्षापर्यंत तुम्ही भरू शकता. त्याच्या ही वयाची अट देण्यात आलेली आहे, कारण की 21 ते 60 वर्षापर्यंत वयाची अट देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्याच्यामध्ये ज्या लाडकी बहीण जी योजना आहे त्यामध्ये बऱ्याचशा महिलांचे जे विधवा असो किंवा इतर त्यांना पेन्शन भेटत आहे, अशा स्कीम घेत आहेत, त्यांना लाडक्या बहीण योजना याचा लाभ भेटत नव्हता. पण यामध्ये असं काही वक्तव्य केलेलं नाही की तुम्हाला हे पैसे भेटणार नाही असे त्यांचं वक्तव्य नाही. कोणतीही महिला विधवा असो या त्याला अन्य पेन्शन किंवा काही घेत असेल तर त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळेल आणि ती वंचित राहणार नाही असं नरेंद्र मोदी यांचं म्हणणे आहे की सर्व महिला या योजनेसाठी पात्र राहतील आणि त्यांनी फॉर्म हा कुठे जमा करायचा आणि प्रोसेस काय ते मी लास्टला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप नका करू, कारण की ते पूर्ण डिटेल्स घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला पूर्णपणे माहिती होईल. तर मित्रांनो, त्याचबद्दल तुम्हाला ह्या ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही देखील करू शकता. जसे की सायबर असो, तुम्ही अंगणवाडी सेविकांना देखील विचारू शकता की फॉर्म तुमच्याकडे आहेत की नाही, नाहीतर तुम्हाला तहसीलच्या बाजूला अनेक सायबर कॅफे असतात, तिथे जाऊन तुम्हाला हा फॉर्म मिळू शकतो. आणि त्याचबद्दल तुम्हाला मी एक आवाहन करतो की सध्या जी ही स्कीम चालू आहे ती उडीसामध्ये चालू आहे आणि त्यामध्ये बऱ्याचशा महिला लाभ घेत आहेत आणि त्यांना पैसे देखील भेटलेले आहेत. तर मित्रांनो, आणि ही स्कीम लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये चालू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लाडकी बहीणला जसा प्रतिसाद भेटत आहे तसा या योजनेसाठी देखील प्रतिसाद मिळेल असे माझे आव्हान आहे. आणि यामध्ये तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही फॉर्म भरता येईल. तर तुम्ही सायबर कॅफेचे ते ऑफलाईन भरला तर तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन भरू शकता. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.